ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अहिल्यानगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील डोंगरगावामध्ये शिकारीच्या मागे लागलेला बिबट्या हा थेट शेतकऱ्याच्या अंगणामध्ये दाखल झाला. यावेळी घरामधील महिला अंगणामध्ये कपडे सुकवत असताना बिबट्या शिकारीच्या नादात महिलेच्या जवळ गेला. त्यावेळी ही महिला घाबरून खाली पडली. त्यानंतर बिबट्यानं शेतामध्ये धूम ठोकली आहे. डोंगरगावामधील राजेंद्र उगले या शेतकऱ्याच्या घरी ही घटना घडली आहे. सविता उगले या महिलेचं दैव बलवत्तर म्हणून तिचे प्राण थोडक्यात बचावलेत आणि ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण डोंगरगावामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांनी वन विभागाकडे पिंजरा लावून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.